नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. सर्वांना पुन्हा एकदा हॅपी न्यू इयर, नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. आता महाराष्ट्रात आपले मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब घेऊन आलेले आहेत 11 नवीन योजना. आज आपण बघत आहोत भाग 1. तर 1 जानेवारी 2025पासून 11 नवीन सरकारी योजना मुख्यमंत्री घेऊन आलेले आहेत आणि ते सुद्धा महाराष्ट्रामध्ये सुद्धा ह्या 11 योजना लागू होणार आहेत. तर त्या सर्व लाडक्या बहिणींसाठी आहे आणि अत्यंत मोठे अपडेट आहे. तर आपण आज पहिल्या भागात बघणार आहोत की तुम्हाला यासाठी काय काय कागदपत्र लागणार आहेत. तर सर्वात आधी लागेल तुम्हाला आधार कार्ड. तुमचं आधार कार्ड हे eKYC असणं गरजेचं आहे. नुसतंच आधार कार्ड आहे आणि कंप्लीट झालेलं असं नाही, जुनं काढलेलं असेल तर त्याचं eKYC complete पाहिजे आणि तुमचा पासपोर्ट साईजचा फोटो आणि तुमचं रेशन कार्ड हे सगळे तुम्हाला अपडेटेड कागदपत्र तयार पाहिजे.